नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर केशव क्षीरसागर, आपले घुगे साहेब आणि ढाकणे आधार फाउंडेशनचे आणि सारथी फाउंडेशन सारथी कॅबचे घुगे साहेब, आम्ही आज तिघे महाराष्ट्राचे परिवहन आयुक्त, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राचं जे परिवहन विभाग आहे त्याचे जे आयुक्त आहेत त्यांना ज्या गोष्टीचा आपल्याला राग आहे, रोष आहे, त्या बाबतीत त्यांच्याकडे तक्रार करायला आम्ही आज इकडे आलेलो आहोत. त्यांना आम्ही सांगितलं की या ज्या कॅब ॲग्रिगेटर कंपन्या आहेत, Ola Uber सारख्या कुठल्याच गोष्टींचे नियम न पाळता राजरोसपणे व्यवसाय करून आपले जे चालक आहेत त्यांच्यावरती अन्याय करत आहेत आणि जे शासन मान्य दर आहेत, जे दर माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आत्ता दिलेले आहेत, त्या दरांची अंमलबजावणी त्यांच्या ॲप्लिकेशनवरती ते दर लागू करत नाहीत. ते आणि इतर अनेक आपले जे मुद्दे आहेत त्यांची आम्ही तक्रार माननीय आयुक्त साहेबांकडे केली. त्यांनी सांगितलं की जे स्वतः ड्रायव्हर्स आहेत त्यांच्या ज्या तक्रारी असतील त्या तक्रारी तुम्ही आमच्याकडे लेखी स्वरूपात द्या, आम्ही त्वरित लवकरच येत्या काळामध्ये या कंपन्यांवरती ॲक्शन घेऊ. त्यामुळं माझी सर्व ड्रायव्हर बांधवांना ही तातडीची आणि अत्यंत महत्त्वाची विनंती आहे, अत्यंत अर्जंट विषय आहे की लेखी तक्रार आपण अत्यंत मोठ्या प्रमाणात माननीय आयुक्तांकडे देत आहोत. ज्यांना ज्यांना शासन मान्य दर हवे असतील किंवा जे नियम आपल्याला या कंपन्यांकडनं, म्हणजे या कंपन्यांना आपल्याला इन्शुरन्स देणं बंधनकारक आहे, हेल्थ इन्शुरन्स, आरोग्य इन्शुरन्स असेल किंवा टर्म इन्शुरन्स असेल, आपले जे कॉल सेंटरला फोन घेत नाहीत, या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या आपल्याला मिळणं गरजेचं आहे त्या मिळत नसतील तर त्या आपल्याला हव्या असतील तर प्रत्येकाने हा अर्ज भरून त्वरित या अर्जाची तुम्हाला कॉपी आता हा जो तुम्ही लाईव्ह व्हिडिओ बघता त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये, कॉमेंटमध्ये तुम्हाला या अर्जाची कॉपी मिळेल आणि हा अर्ज तुम्हाला 7020265843 या नंबरवरती त्वरित व्हॉट्सअप करायचा आहे. तुम्ही याची प्रिंट काढायची, यात तुमचे डिटेल्स भरायचे, मी सांगतो काय काय भरायचे आणि त्यानंतर 7020265843 या व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला सेंड करायचं आहे. हा नंबर पण कमेंटमध्ये असेल, तुम्ही जवळ येऊन हा अर्ज बघू शकता. या ना, जवळ या ना, अर्ज दाखवा. अशा प्रकारचा हा अर्ज आहे. या अर्जामध्ये आपण लिहिलेलं आहे, माननीय प्रति प्रादेशिक परिवहन अधिकारी पुणे, विषय कॅब ॲग्रिगेटर कंपन्यांकडून खालील सुविधा मिळण्याबाबत. इथे ठिकाणी मीच्या पुढे तुमचे नाव, आता फॉर एक्झाम्पल हे आपले ढाकणे साहेब आहेत, त्यांचं ढाकणे अशोक नारायण हे नाव, कुठे राहतात, ते राहणार कुठे, म्हणजे फॉर एक्झाम्पल यांचा मोशीचा ॲड्रेस आहे, वय, मोबाईल क्रमांक आणि हे जे खालचे मुद्दे आहेत, हे जे मेन मुद्दे आहेत जे कॅब ॲग्रिगेटर नियमांप्रमाणे कंपन्यांवरती बंधनकारक आहेत ते आपण लिहिले जे आपल्याला मिळत नाहीयेत. फॉर एक्झाम्पल आपल्याला 5 लाखाचा आरोग्य विमा मिळत नाहीये, आपल्याला 10 लाखाचा टर्म इन्शुरन्स म्हणजे मुदत विमा मिळत नाहीये, आपल्याला कुठल्याही प्रकारचं ट्रेनिंग कंपन्यांकडनं मिळत नाहीये, आपल्याला कुठल्याही प्रकारचे कॉल सेंटरची मदत कंपन्यांकडनं मिळत नाहीये. हे सगळे मेन मेन ठराविक मुद्दे जे नियमामध्ये आहेत त्याप्रमाणे लिहिलेले आहेत. त्याच्या खालती तुमचं नाव लिहायचं आहे, पुन्हा एकदा तिथे तुमची सही करायची आहे आणि हा अर्जचा फोटो काढून तुम्ही मी सांगितलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करायचा आहे. आधी मोकळा अर्ज डाउनलोड करून घ्या, त्याच्यावर तुमची माहिती भरा आणि त्वरित हा आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. आपल्याला जेवढे रिक्षा आणि कॅब ड्रायव्हर्स, हा रिक्षा आणि कॅब ड्रायव्हर दोघांसाठी मेसेज आहे, जेवढे रिक्षा आणि कॅब ड्रायव्हर्स ओळखतात त्या सगळ्यांपर्यंत हा मेसेज पाठवा पुणे आणि चिंचवडमधल्या सर्व रिक्षा आणि कॅब ड्रायव्हर्सनी. आणि जर का तुम्ही बाहेरचे असाल, पुणे आणि चिंचवडच्या बाहेरचे असाल, तर तुम्हाला आम्ही एक वेगळा नंबर नंतर देऊ. तुम्ही आत्ता या नंबरवरती टाकू नका. पण आत्ता फक्त पुणे आणि मुंबईच्या लोकांनी हा प्रिंट काढायची आहे. प्रिंट काढून हा याच्यावरती इन्फॉर्मेशन भरायची आणि हा इमिजिएटली 70202658 नंबरवरती व्हॉट्सअप करायचा आहे. कुठल्या प्रकारचं आंदोलन, मोर्चा नाही याची नोंद घ्यायची आहे.